सोनपापडी कशी पाहिजे, अगदी धागा धागा दिसणारी अशी सोनपापडी प्रत्येकाला आवडते, पण सर्वांना ती बनवता येत नाही, म्हणून भरपूर जण बनवण्याचा प्रयत्नच करत नाही. पण आज मी एकदम परफेक्ट अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, मी अगदी धागान धागा तयार होईल या पद्धतीने आपल्याला या व्हिडिओत ही सोनरोल दिसत आहे. तर चला, अशा सुंदर सोनरोलची आपण रेसिपी बघणार आहेत. तुम्हाला जर अशाच पद्धतीने धागान धागा रेसिपी सोनरोलची तयार करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, Manju's Art and recipeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
आपण सर्व माप याच वाटीने घेणार आहे. मी अशाच पूर्ण सेम वाटी घेतलेली आहे, बघू शकतात. 1.5 वाटी साखर, अर्धी वाटी पाणी, 1 वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन पीठ, आवडीनुसार विलायची, 2 चमचा आपण तूप घेणार आहे व अर्धा चमचा लिंबूचा रस घेणार आहे.
2 चमचे आपण तूप टाकणार आहेत.
1 वाटी मैदा, अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेणार आहे. कमी गॅसवर आपण ही पूर्ण बेसन व मैदा भाजून घेणार आहे. मैदा व बेसन हे आपण 15 ते 20 मिनिटं मस्त असं खरपूस भाजून घेणार आहे. सोनपापडी बनवताना खूप डिफिकल्ट असते, त्यामुळे भरपूर जणांना ही सोनरोल जमत नाही. अगदी खूप प्रॅक्टिस केल्यानंतर सोनरोल बनवता येतात. आपण एक मोठ्या साईजची परात घेतलेली आहे. हा मैदा बेसन जे आहे आपण या चाळणीने गाळून घेणार आहे.
सोनपापडी ही मी खूप वेळेस प्रयत्न केल्यानंतर मला आता एकदम परफेक्ट अशी बनवता येते. तुम्ही पण या पद्धतीनुसार करा. माझी रेसिपी परफेक्ट आल्यानंतरच मी तुमच्यासोबत माझी रेसिपी शेअर केलेली आहे, अगदी परफेक्ट मेजरमेंटनुसार. मैदा बेसन चाळून झालेला आहे अगदी बारीक. आता आपण चासणी घेणार आहे.
एक आणि अर्धी अशी एकूण आपण 1.5 वाटी साखर टाकणार आहे. अर्धा वाटी आपण पाणी टाकणार आहे. अर्धा चमचा लिंबूचा रस. ही जी साखर आहे आपण ही न हलवता अगदी चमच्याच्या साहाय्याने हलवणार नाहीये, अगदी मंद आचेवरती बघा, बिलकुल चमच्याने न हलवता. तुमच्याकडे दांडीचं पातेलं असेल तर तुम्ही ते घ्या, नसेल तर या प्रकारे पकडणे पकडून आपण हा पाक मिक्स करून घेणार आहे.
चासणीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपल्याला चासणी एकदम परफेक्ट घ्यायची आहे, त्यामुळेच आपला सोन रोल मस्त तयार होईल.
पण एक काचेचे बाउल घेणार आहे, त्यामध्ये मी आपण चासणीसाठी पाणी टाकून घेणार आहे. आपण पाण्यामध्ये चासणी चेक करणार आहे. हे बघा, आपण अगदी थोडासा पाक घेऊन बघूया आपला परफेक्ट झाला की नाही. या पद्धतीनुसार आपण पाण्यामध्ये पाक घेणार आहे.
हे बघा, मस्त अशी आपली गोळी तर तयार झालेली आहे, पण आपला थोडाशी पाकाची चासणी बाकी आहे.
मस्त असा पिवळसर कलर याला आला पाहिजे. सोनपापडीचा पाक एकदम परफेक्ट येण्यासाठी आपल्याला गॅस हा पूर्णपणे शेवटपर्यंत हा स्लोच ठेवायचा आहे. अगदी येलोइश कलर आल्यासारखा मला वाटत आहे, तरी आपण एकदा पाकाची चासणी पाण्यामध्ये चेक करूया. हे बघा, अगदी थोडा येलो येलो कलर. या पद्धतीनुसार अगदी कँडी ज्याप्रमाणे तुटते त्याप्रमाणे आपला हा पाक तयार झाला पाहिजे. हे बघा, या पद्धतीनुसार हा पाक तयार झाला पाहिजे. आता आपण गॅस बंद करूया.
हे बघा, या पद्धतीने आपला पाक तयार झालेला आहे. एकदम कँडी टाईप आपला पाक तयार झालेला आहे.
नॉन स्टिकी पॅन घेऊन मी त्यावरती थोडंसं ब्रशने तूप लावून घेतलेलं आहे.
हे बघा, आपला किती मस्त असा कलर आपल्या पाकाला आलेला आहे. आता हा पाक आपण या पॅनवरती टाकून घेणार आहे.
थोडासाच थंड हा आपण पाक होऊन देणार आहे. खालच्या बाजूने तो पाक गरमच राहील.
हे बघा, आता आपण पॅनवरतून पलटून घेऊया मस्त. या पद्धतीनुसार आपण पूर्ण हा पाक असं एकत्र करून घेणार आहे.
पाक थोडा थंड झाल्यानंतर हे बघा, या पद्धतीने सहज तो एका ठिकाणी जमा होत आहे. मस्त असा आपला पाक सेट झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. सुरुवातीला खूप गरम पाक असल्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने त्याला पलटवत होतो. आता मी हातामध्ये धरून घेत आहे. बघा, आता मला पाक हातामध्ये सहज धरता येत आहे.
हे बघा, या पद्धतीनुसार आपला पाक तयार झालेला आहे. आपण असं स्ट्रेच करणार आहे अगदी हळूवार आणि या पद्धतीनुसार आपण करत राहणार आहे. त्याला गोल्डन कलर आल्यासारखा वाटतो. हे बघा, 10 ते 15 वेळेस मी या पद्धतीनुसार करणार आहे.
या पाकाला थोडंसं ओढायचं, पुन्हा जमा करून एका ठिकाणी घ्यायचं. या पद्धतीनुसार आपण त्याला ओढणार, जमा करणार, ओढणार, जमा करणार. यानुसार आपण पूर्ण सोनपापडी तयार करणार आहे. मी व्हिडिओ पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे, कुठेही स्किप न करता मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी तुम्ही काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघून तुम्हाला जर याच पद्धतीनुसार सोन रोल किंवा सोनपापडी तयार करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक काळजीपूर्वक बघा, तुमची पण रेसिपी परफेक्ट येईल. आता बघा, मी प्रत्येक जे आपली जे चासणी आहे ती लांबत चाललेली आहे. मी तिला फोल्ड करून पुन्हा लांबवत आहेत हाताच्या साहाय्याने. बघा, मी एकटीच ही पूर्ण सोनपापडी तयार करत आहे. तुम्ही कोणाची जर मदत घेणार असाल तर त्याला हळूवार ओढायचं सांगा, जास्तीची ताकद लावायला लावू नका, नाहीतर हे धागे तुटण्याची शक्यता असतात. त्यामुळे धागे तुटू नये म्हणून आपण पुरेपूर काळजी घेणार आहे. धागे लांबवायचे, पुन्हा ते फोल्ड करायचे. या पद्धतीनुसार आपण पूर्ण सोनपापडीची बारीक धागे होईपर्यंत हीच प्रोसिजर करणार आहे. आपले जे पीठ आहे ते पूर्णपणे त्यामध्ये मिक्स करत राहणार आहे व ओढत राहणार आहे. दोन जे आपल्या दोन्ही हाताने जे साईड असते ती अपोजिट आले पाहिजे, एक स्वतःकडे व एक दुसरीकडे. हे बघा मी कशा पद्धतीने ओढत आहे हे तुमच्या तर लक्षात येतच असेल. व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या हाताची जी साईड आहे कशा पद्धतीने ओढत आहे हे तुमच्या लक्षात येईलच, पण तरी पण तुम्ही ओढताना काळजीपूर्वक ओढा. आता आपले धागे बघा तुम्ही किती बारीक होत चाललेला आहे. त्यामध्ये मी हे पीठ पूर्णपणे मिक्स करत चाललेले आहे. पण जसे जसे धागे आपले बारीक होत चाललेले आहे तसे तसे मला ते जास्त जोरात ओढणं पडत आहे. जाड असा धागा आता आपला आता तयार झालेला आहे. आता आपल्याला बारीक धागा तयार करायचा आहे आणि धागा बनवताना खूप जास्तीचा वेळ पण लावू नका. आपला पाक हा जर कडक बनत गेला तर आपली सोनपापडी ही पूर्ण जाडच राहील. त्यामुळे थोडं स्पीडनीच पण हळूवार पण असा आपल्याला हा धागा बनवायचा आहे. तुम्ही आता माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असेल की माझा धागा अगदी बारीक होत चाललेला आहे, पण मी ओढताना खूप जोरात ओढत आहे हे तुमच्या लक्षात येत असेल. ज्यावेळेस या पद्धतीचा धागा आपला बनतो त्यावेळेला खूप जास्तीची ताकद आपल्याला लावणं पडते, नाही तर तुम्हाला कोणाची न कोणाची तरी मदत घेणं पडेल. पण मी पूर्ण हा व्हिडिओ बनवताना सोनपापडी एकटीनेच बनवलेला आहे. तुम्ही बघू शकतात आपला धागा अगदी बारीक असा तयार झालेला आहे. या पद्धतीनुसार आपली पूर्ण सोनपापडी तयार झालेली आहे. परफेक्ट अशी मी तुम्हाला सोनपापडी तयार करून दाखवलेली आहे. कोणाचीही मदत न घेता मी पूर्ण सोनपापडी तयार केलेली आहे, ती पण एकदम परफेक्ट अशी. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवल्यामुळे तुमच्या लक्षातच आलं असेल की आपल्या सोनपापडीचा धागा न धागा कशा पद्धतीने मी तयार केलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आजची रेसिपी माझी कशी वाटली तुम्हाला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आणि असेच पद्धतीने सोनकेक तयार करा. बघा आपले किती सुंदर सोनकेक दिसत आहे. यानुसार मी पूर्ण सोनकेक तयार करून घेत आहे. आणि सोनकेक तयार झाल्याबरोबरच एका पॉलिथिन कॅरीबॅगमध्ये पॅक करा किंवा काचेच्या बरणीमध्ये पटकन असे स्टोअर करून ठेवा, त्यामुळे ते कुरकुरीत राहते. हे बघा, आपण नेहमी ज्या वेळेला सोनपापडीची पॅक आणतो त्यावेळेला ती पूर्ण पॅक हवा बंद असते, त्यामुळे ती सोनपापडी नेहमीसाठी मस्त राहते. तशीच तुम्ही घरात स्टोअर करून ठेवा, तुमचाही सोनरोल एकदम सोनकेक मस्त राहील. आणि अशीच रेसिपी करत राहा. Thank you.